नमस्कार, Bhagyashree's Vaastu Tips या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वयंपाकघर म्हणजे kitchen वास्तुशास्त्राप्रमाणे कोणत्या दिशेत असावं आणि त्याची अंतर्गत मांडणी कशी असावी या विषयावरती बोलणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुम्ही तुमच्या kitchen ची मांडणी अगदी वास्तुशास्त्राप्रमाणे करू शकणार आहात. आपण जर एखाद्या घराचं निर्माण करत असाल अथवा नवीन फ्लॅट घेत असाल तर काही गोष्टींचा विचार कटाक्षानं केला पाहिजे. उदाहरणार्थ, आपलं देवघर ईशान्येतच असावं, मास्टर बेडरूम नैऋत्येत असावं आणि kitchen आग्नेयेत असावं. आता आपण इथं समोर एक मॅप बघतोय, तर हा तुमच्या घराचा एक रफ मॅप समजा. याच्यावरती मी दिशा मार्किंग केले आहेत. उदाहरणार्थ ही पूर्व आहे, त्याच्यासमोर पश्चिम, ही उत्तर दक्षिण, उत्तर आणि पूर्वेच्या मध्ये ईशान्य, पूर्व दक्षिणेच्या मध्ये आग्नेय, दक्षिण आणि पश्चिमेच्या मध्ये नैऋत्य, पश्चिम आणि उत्तरेच्या मध्ये वायव्य. तर हा जो आग्नेय कोपरा आहे तर इथं आपल्याला kitchen ची निर्मिती करायची आहे. आता kitchen आग्नेयेत का, त्याची दोन कारणं आहेत. आग्नेय ही दिशा महिलांशी निगडीत असते आणि संपूर्ण घर हे त्या घरातील स्त्रीवर. मग त्या स्त्रीचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं असणं अतिशय आवश्यक असतं. आग्नेयेत जर kitchen आलं तर अर्थातच तिथं वास्तुदोष येणार नाही आणि तिथं अग्नी पेटवल्यामुळं दिशा संतुलित राहील आणि ती स्त्री प्रसन्न मनानं स्वयंपाक करेल. दुसरं कारण वैज्ञानिक आहे. सूर्यकिरणं पंचेचाळीस अंशातून स्वयंपाकघरात येतात आणि त्या खोलीचं निर्जंतुकीकरण करण्यासाठी उपयुक्त ठरतात. आता आपण kitchen ची मांडणी कशी करावी हे पाहूयात. पहिला मुद्दा आहे ओटा. ओटा हा पूर्व भिंतीपासून थोडासा दूर आणि दक्षिण भिंतीला चिटकून असावा. इथंच तुम्ही सिंकची पण निर्मिती करू शकता. ॲक्च्युअली वास्तुशास्त्रानुसार सिंक आणि जी शेगडी आहे ती एकत्र असू नये, कारण अग्नी आणि पाणी एकत्र येणार आहे तुमचं. पण पूर्वीच्या काळाप्रमाणे आपण भांडी बाहेर जाऊन घासू शकत नाही, कारण आपण फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो. तर एवढी काळजी घ्यायची आहे की सिंक आणि जो बर्नर असणार आहे तर त्याच्यामधलं अंतर दोन फूट किंवा त्यापेक्षा जास्त असावं. आग्नेय कोपऱ्यातच आपण इथं शेगडी आपली स्थापित करू शकतो. जी बाई स्वयंपाक करणार आहे तर ती इथं उभं राहून काम करणार आहे, म्हणजे तिचं तोंड जे आहे ते पूर्वेला होणार आहे. पूर्व भिंतीवरच इथं खिडकी असावी, म्हणजे जे सूर्यकिरण येणार आहेत पूर्व दिशेकडून ते डायरेक्टली आपल्या घरामध्ये प्रवेश करतील आणि जे कोणी इथं उभं राहून स्वयंपाक करणार आहे तर त्याला स्वयंपाक करताना प्रसन्न वाटेल आणि तुमच्या जेवणाला सुद्धा रुची येईल. त्यानंतर जी इलेक्ट्रिकल उपकरणं आहेत, उदाहरणार्थ फ्रीज आहे, मिक्सर आहे, ओव्हन आहे, तर ती सुद्धा आपण इथंच आग्नेय कोपऱ्यात स्थापित करायची आहेत. तुमचा डायनिंग टेबल आहे तो तुम्ही इथं घेऊ शकता. ॲक्च्युली ही डायनिंग टेबलची जागा नाही आहे, पण जर तुम्हाला किचनमध्ये डायनिंग टेबल हवा असेल तर किचनच्या पश्चिम भिंतीवरती तुम्ही डायनिंग टेबलची रचना करू शकता. जेवताना आपलं जे तोंड आहे ते उत्तर किंवा पूर्वेला व्हावं अशी रचना करावी. जो पोटमाळा असेल म्हणजे जिथं आपण धान्य स्टोअर करणार आहे तो किचनच्या पश्चिम किंवा दक्षिण भिंतीवरती केला पाहिजे. आता किचनमधून डोअर असतं हॉलमध्ये जाण्यासाठी किंवा बेडरूममध्ये जाण्यासाठी, तर काय करायचं आहे, ते जे डोअर आहे ते नैऋत्येतून अजिबात घ्यायचं नाही. नैऋत्य म्हणजे किचनच्या नैऋत्येतून, तर ते तुम्ही इथून किंवा इथून घेऊ शकता. आजकाल ओपन किचनची फार प्रथा आली आहे की किचनमध्ये जे काही तुम्ही करता ते हॉलमध्ये बसलेल्या माणसाला पूर्णपणे दिसतं, तर हे शक्यतो टाळायचं आहे. मग तुम्ही काय करू शकता, एखादं पार्टिशन इथं निर्माण करू शकता जेणेकरून जो माणूस हॉलमध्ये बसणार आहे त्याला किचनचं दर्शन होणार नाहीये. तर इतक्या साध्या आणि सरळ सोप्या भाषेत मी तुम्हाला किचनची मांडणी वास्तुशास्त्राप्रमाणे कशी करायची ते सांगितलं. आता माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक दिशेतील kitchen, त्याचे फायदे आणि तोटे हे आपण बघणार आहोत, तर व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.